नमस्कार मित्रमंडळींनो, तर काल आपले डाळिंब खुरपण झाली, बाया लावल्या होत्या आणि आज सोडायचं आहे औषध, टमाट्याला औषध सोडायला आले मी खाली. आता बॅलर लावला इकडं भरायला, हे बघा दिसतो तुम्हाला, बॅलर लावला इकडं भरायला. आणि इकडं आपलं खाली तालीत टमाटे लावलेले आहे ते बोधावरती आणि चिटकले, त्याला आता औषध सोडायचं आहे. आणि इकडं तुम्हाला दाखवते, आंब्याला तोर आलाय आणि इथं आपलं गहू लावलाय. गहूला चांगल्या लोंब्या पडल्या, त्या खुरपून घेतलाय, औषध टाकून पाणी दिलंय. 8 दिवस झालं पाणी देऊन. आता आज धरायचेत मामा दारं, कारण मामा गावात गेले ते गावात आल्यावर 10, 10:30 वाजता दारं धरतील. आणि अजून जेवायचं आहे आता आम्हाला, भरपूर कामं आहेत आज रानातली. रान म्हटलं की रानातली कामं भरपूर आहे ती. मुलं गेले सकाळी 7:30 वाजता शाळेत. चला कामं करून घेऊ आता आणि औषध सोडून झालं की जेवायला जायचं घरी. इकडं टमाट्याची रोपं लावली होती आणि जरा चांगली चिटकली ती, छोटी होती पण चांगली चिटकली ती. आणि त्याच्यावर जरा थोडी थोडी नागाळे आली आहे, फवारून घ्यायचं पाठीवरल्या पंपाने. एकरभर टमाटा लावलाय इकडं. तर घरी जायचं आता जेवण करायला. तर गव्हावर पाणी लावलंय, दार मोडून तेवढं जायचं आता. आणि लोंब्या पण अशा मोठ्याच्या मोठ्या लोंब्या पडल्या ते. आणि मी आली सलापावर, तर इथं सलापावर गहू वाळत घातलं होतं, ते घेऊन जायचं आहे खाली. गोळा करते, गोळा करून डब्यात भरले ते. इथं असं पसरलं होतं उन्हाला फरशीवर आणि त्या डब्यात भरून खाली चालले आता घेऊन. थोडी ज्वारी ते न्यायची. आणि इथलं रान रोटरायला चालू आहे दारापुढलं. खूप मोठा पसारा आहे इकडे. शेळ्यांना शेड केलं आहे आणि आता शेळ्यांना खायसाठी घास करायचा आहे इथं थोडासा, ते चालू नीट करायला. चला खाली जायचं आपल्याला टमाट्याची तुटाळी लावायला, म्हणजे कुठं कुठं जळलं आहे कुठं कुठं नाही ते लावायला जायचं आहे. तर ही घेऊन जाते खाली गहू.
शेतकऱ्याचं कसं असतं, घडीचा निर्णय बदलतो, घडीत हे काम घडीत ते काम. तर तुटाळी लावायची होती टमाट्याची, पण काय नको म्हणलं उन्हाचं, तिसरा परा लावा 3-4 वाजता. तर आता चाललंय माळावर तसली बटाटा काढायची, गिनीगोलाची बटाटा आहे ती डाळिंबीच्या बुडामध्ये आलेले ते, त्यांनं डाळिंब सुधरत नाही, चांगली येत नाही, त्याच्यामुळं लावायची ती. तर तेवढं काढून यायचं आणि मग टमाट्याची रोपं लावायची आपल्याला. चला मग जाऊया माळावर. आता घेतलं बेडगं, आत्या मागणं पाणी भरून येते ते प्यायचं. उद्या 4 वाजता पाण्याची लाईट आहे. आता आज 4 वाजता गेली की उद्या 4 वाजताच पाण्याची लाईट येणार, तोपर्यंत सिंगल फ्यूज. चला आहे ती ती काढून घ्यायची. ती बाग खुरपली होती, कुठं कुठं ठेवली ती, म्हणजे जी खुरप्यानं काढा येत नाही ती ती राहिली होती बेडेड, ती काढून घ्यायला लागलो आता बेडग्याने आम्ही. आता इथं भरपूर मोठी बुड आहे ती ती काढायची. इथं बाग आपली बागा कसली काळी भंगार दिसते स्वच्छ. आणि इथलं गवत गोळा करून न्यायचं शेरडांना. आता तर दुपारचे वाजले ते 1:30, भरपूर ऊन पडले. पटापटा करून जायचं खाली आता आपल्याला. माळावरचं सगळं काम झालं आहे आणि आता आम्ही आलो खाली टमाट्यामध्ये तुटाळी लावायला. तुटाळी लावून घेतो आता, सगळं तुटाळी लावायची. चला तर मग लावून घेऊ.
हॅलो मित्रांनो,
मी वैरण टाकत होते गुरांना, तर राधा आली इकडं. का ग राधा?
मला अभ्यास दे की ग.
अभ्यास करायचा आहे, अभ्यास करायचा आहे राधाला, अभ्यास करायचा आहे. तिला सांगायचं काय काय अभ्यास आलाय मोबाईलमध्ये ते. चल मग सांगते हा. चल. दिवस मावळून गेलाय, संध्याकाळच्या वाजले 6:30. लाईटी लावल्या इकडं, मुलं अभ्यास करायला बसले ते तिकडं, आणि इकडं शरडं वरडायला लागली ती, आणि इकडं गुरं पाणी लावून बांधले ते जागेला वैरण टाकले, चरते ते सगळेजण. तर रेडीला राहिलं होतं बारके पाणी धावायचं, ते पाणी धावून घ्यायला लागले मी आता. तर सरांना व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.